मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा ते भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सर्वांच्या गळ्यातील ताईत नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झालेला आहे. मित्रांनो, आता सर्वांना आतुरता असते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूर हा गट क्रमांक आठमध्ये पळण्याची दाट शक्यता आहे आणि बकासूरचा पैरा हा मुरलीधर शेडगे व लक्षा बब्या ग्रुप चितळीकरांचा आदत महाराष्ट्र चॅम्पियन शेर हिंदुस्तान किताबाचा मानकरी बब्या डॉन सोबत असणार आहे. मित्रांनो, आज आपल्याला बकासूर आणि बब्या डॉन हा पैरा आज विंग मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.